महाराष्ट्रावर अजूनही पावसाचं थैमान सुरूच आहे. भयंकर पाऊस, मुसळधार सरी आणि विजांचा कडकडाट. हा पाऊस अजून राज्यातून गेलेलाच नाही. थोडी थंडी जाणवते खरी, पण पावसाचा जोर मात्र अधिकच वाढतोय. 27 सप्टेंबर 2025 रोजी हवामान विभागाने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार महाराष्ट्रात अजूनही धोक्याची घंटा वाजते. कुठे ढगफुटीचा धोका, कुठे मुसळधार पावसाचा इशारा आणि या सगळ्यात आपण सावध राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढच्या काही मिनिटात आपण जिल्ह्यानुसार पाहणार आहोत की तुमच्या भागात आज नेमकं काय घडणार आहे, कुठे मुसळधार पाऊस धडकणार आहे तर कुठे थोडी उसंत मिळू शकते. धुळे जिल्ह्यात दुपारी पाऊस येण्याची शक्यता, संध्याकाळी काही काळ मुसळधार विषयी पाऊस तर तत्परता वीज गर्जनेची शक्यता. त्यामुळे दुपारी आणि संध्याकाळी बाहेर पडताना योग्य ती सुरक्षित काळजी घ्या. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारच्या सत्रात वळणावार पावसाचे काही तास जाणवतील. संध्याकाळी वीज गर्जना, बारकाईने मुसळधार वारे बरसात होऊ शकते. स्थानिक भागात पाणी साचू शकते, म्हणून आवश्यक ती खबरदारी घ्या. जळगाव जिल्ह्यात सकाळी काही शॉवर्स, हलक्या पावसाचे तास आणि दुपारी पुन्हा पावसाच्या फेरीचा अंदाज. दुपारी आणि संध्याकाळी मंद ते मध्यम पावसाची शक्यता जास्त आहे. वाहतुकीवर प्रभाव पडू शकतो. रस्ते घसरू नयेत याची खबरदारी घेणे योग्य ठरेल. नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळपासून पावसाच्या शृंखलेचा अंदाज आहे. काही वेळा वीज गर्जनेसह हा पाऊस असणार आहे. IMDने येलो वॉच हेवी रेनफॉलसाठी जारी केला आहे. अलर्ट हा पहाटेपर्यंत ठराविक कालावधीसाठीच लागू राहू शकतो. मुबलक पावसाची शक्यता असल्याने सुरक्षितता आणि स्थानिक SDMA प्राधिकरणाच्या सूचना पाळाव्यात. अहिल्यानगर जिल्ह्यात 27 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ते दुपारी मध्यम ठिपक्यांच्या पावसाची शक्यता. IMDकडून येलो वॉच हेवी रेनफॉलसाठी अलर्ट जारी आहे. सावधगिरी बाळगा आणि स्थानिक अलर्ट सूचना पाहत राहा. पुणे जिल्ह्यात 27 सप्टेंबर रोजी सकाळी वातावरण ढगाळ राहील. दुपारी 1-2 वाजेपासून पावसाची शक्यता असून संध्याकाळी विजांच्या कडकडाटासह पावसाचे फटके बसू शकतात. IMDकडून सध्या महाराष्ट्रासाठी पावसाचा इशारा दिलेला असल्याने नागरिकांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. साताऱ्यात सकाळी ढगाळ राहील तर दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस सुरू राहू शकतो. जिल्ह्यात पावसामुळे वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता असल्याने खबरदारी घेणे आवश्यक आहे. सोलापूर जिल्ह्यात मध्यरात्रीपासूनच पावसाची सुरुवात होण्याचा अंदाज आहे. दुपारी पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता असून काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. IMDने सोलापूरसाठी yellow watch for heavy rainfall alert जारी केला आहे. नागरिकांनी वीज गर्जना व वाऱ्यासह पावसाची शक्यता लक्षात घेऊन दक्षता घ्यावी. सांगली जिल्ह्यात मध्यरात्रीपासून विजांचा कडकडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळी जोरदार पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी संध्याकाळी शॉवर्स पडतील असा अंदाज आहे. नागरिकांनी हवामान विभागाच्या सूचनांकडे लक्ष ठेवावे. कोल्हापूर जिल्ह्यात 27 सप्टेंबर 2025 रोजी पहाटेपासून हलक्या सरींची शॉवरची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळी पावसाचे प्रमाण वाढल्याचा अंदाज असून मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. पावसामुळे नद्या नाल्यांना पाणीस्तर वाढण्याची शक्यता असल्याने खबरदारी घेणे आवश्यक आहे.
मुंबई शहरात सकाळी ते दुपारी वातावरण ढगाळ राहील. काही वेळा हलक्या ते मध्यम सरी शॉवर्स पडतील. दुपारी 2 ते 3 वाजल्याच्या पासून पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाचे सत्र देखील होऊ शकतात. संध्याकाळपर्यंत काही वेळा पाऊस सुरू राहू शकतो. ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मीन्स काही ठिकाणी गरजेपेक्षा जास्त पाऊस येण्याची शक्यता आहे. मुंबई उपनगर भागात, वेस्टर्न आणि ईस्टर्न भागात देखील हवामान शहराप्रमाणेच असेल. ढगाळ वातावरण, सायंकाळपर्यंत पावसाचे सत्र, वीज गर्जना व पाऊस यांची शक्यता आहे. ऑरेंज अलर्ट अंतर्गत येतो, कारण जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात हे कोकणातील जिल्हा असल्याने हवामान कोकणातील पद्धतीने परिणाम होतील. 27 सप्टेंबरला पालघरमध्ये दुपारी ते संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. या भागात ऑरेंज अलर्ट आहे, कारण काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. ठाणे जिल्ह्यात देखील हवामान मुंबईच्या सानिध्यात येईल, त्यासाठी ढगाळ वातावरण, दुपारी सरी पावसाचे सत्र आणि काही वेळा जोरदार पावसाची शक्यता आहे. ठाण्यात सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी आहे, म्हणजेच काही ठिकाणी जास्त पावसाची शक्यता लक्षात घेऊन खबरदारी आवश्यक आहे. रायगड जिल्ह्यात सकाळपासून वातावरण ढगाळ राहील. दुपारी 1 ते 2 वाजता पावसाचे सत्र येण्याची शक्यता आहे आणि मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असू शकतो. संध्याकाळच्या वेळेत पुन्हा पावसाची शक्यता वाढेल. काही ठिकाणी वीज गर्जनेची शक्यता देखील आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सकाळी हलक्या सरी शॉवर्स पडण्याची शक्यता आहे. दुपारी वातावरण मिश्र ढगाळ, पण वेळोवेळी पावसाचा धक्का येऊ शकतो. संध्याकाळपर्यंत काही पावसाचे सत्र उशिरा होऊ शकते. सिंधुदुर्गमध्ये सकाळी सरींचे काही तास शॉवर्स पडू शकतात. दुपारी वातावरण ढगाळ राहील आणि संध्याकाळी मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र येऊ शकतो. वीज गर्जना तसेच घनदाट ढगांची शक्यता आहे. या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. Heavy to very heavy rainfall at isolated places असा अंदाज सांगितलेला आहे. समुद्र किनाऱ्यावरील भागासाठी स्क्वेली गेस्टी वाइंड इशारे असल्यामुळे हवामान विभागाच्या PDT बुलेटिनमध्ये असे उपलब्ध आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 27 सप्टेंबरला दुपारी ते संध्याकाळी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सकाळी वातावरण ढगाळ असेल आणि थोड्या वेळा हलक्या सरी पडू शकतात. दुपारी मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र येऊ शकते. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मराठवाडा विभाग very heavy rainfall likely at isolated place असा इशारा दिलेला आहे. बीड जिल्ह्यात सकाळी वातावरण ओले आणि ढगाळ असेल. दुपारी आणि संध्याकाळी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. काही ठिकाणी अतिपाऊस, व्हेरी हेवी सत्रही येऊ शकतात. IMDने मराठवाडा प्रदेशासाठी 27 सप्टेंबरला अतिपाऊस येण्याची शक्यता दर्शवली आहे, म्हणजे बीडमध्ये हे इशारे लागू होऊ शकतात. धाराशिवमध्ये दुपारी व संध्याकाळी पावसाचे सत्र अधिक सक्रिय होईल. हलक्या सरींपासून मध्यम किंवा काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. थोड्या वेळ मेघगर्जना व वाऱ्याची शक्यता देखील आहे. या भागासाठी मराठवाडा प्रदेश अंतर्गत heavy to very heavy rainfall likely at isolated place असा अंदाज लागू आहे. लातूरमध्ये सकाळी काही हलक्या पावसाचे तास होऊ शकतात, पण दुपारी पाऊस अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. विशेषतः 1 ते 5 वाजाच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र येऊ शकतात. संध्याकाळपर्यंत पावसाचा कालावधी काही वेळ वाढू शकतो. या क्षेत्रासाठी मराठवाडा विभागातील very heavy rainfall likely at isolated places हा अंदाज ठेवण्यात आलेला आहे.
जालन्यात सकाळी वातावरण ढगाळ राहू शकते. दुपारी व संध्याकाळी मध्यम ते जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. काही वेळा वीज गर्जना किंवा वाऱ्याची तीव्रता वाढण्याची शक्यता देखील आहे. हवामान विभागाने मराठवाडा विभागासाठी 27 सप्टेंबरला very heavy rainfall likely at isolated places असा अंदाज दिलेला आहे. परभणीमध्ये सकाळपासून काही हलक्या सरी पडू शकतात. दुपारी पाऊस अधिक सक्रिय होईल आणि संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र होऊ शकतात. वीज गर्जना व वाऱ्याचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यात सकाळी हलक्या ढगाळ हवामानाचे वातावरण राहील. दुपारी काही वेळा पाऊस सुरू होईल आणि संध्याकाळपर्यंत तो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा होऊ शकतो. वीज गर्जना व वातावरणातील अस्थिरता आहे. हवामान विभागाने या भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलेला आहे. नांदेडमध्ये सकाळी वातावरण ढगाळ, हलकी धुंद हवा राहील. दुपारी ते संध्याकाळपर्यंत पुन्हा पावसाची शक्यता वाढेल. काही वेळा वीज गर्जनेसह जोरदार पाऊस येऊ शकतो. तापमान थोडेसे कमी बेस राहील, पण पावसामुळे आर्द्रता वाढेल. बुलढाणा जिल्ह्यात दिवसभर वातावरण समशीतोष्ण ढगाळ राहण्याची शक्यता. दुपारी व संध्याकाळी काही वेळा मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र होऊ शकते. काही ठिकाणी वीज गर्जना व गार वाऱ्याची शक्यता देखील आहे. अकोला परिसरात दिवसभर हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुपारच्या वेळेस पावसाची तीव्रता वाढू शकते. सब डिव्हिजन वाईज इशाऱ्यात अकोला गटात थंडगार वारा व वीज गर्जना यांसहित हलका ते मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. वाशिममध्ये सकाळी हलक्या सरी किंवा ढगाळ वातावरण राहील. दुपारी व संध्याकाळी मध्यम पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. सब डिव्हिजन वाईज इशाऱ्यात वाशिम भागात heavy rain, thunderstorm and lightning असा इशारा दिला आहे. अमरावती जिल्ह्यात दिवसभर पाऊस येण्याची शक्यता अपेक्षित आहे. दुपारी ते संध्याकाळी मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र होऊ शकतात. सब डिव्हिजन वाईज इशाऱ्यात अमरावतीसाठी heavy rain, thunderstorm and lightning squall etcetera असा अंदाज दर्शवलेला आहे. अमरावती हे विदर्भ भागात येते, त्यामुळे इशारे जसे विदर्भासाठी घोषित केले आहेत तसे लागू होतील. स्थानिक पर्जन्य व वाऱ्याच्या गतीची खबरदारी घ्यावी. यवतमाळमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण आणि हलक्या सरी येण्याची शक्यता आहे. दुपारी व संध्याकाळपर्यंत पावसाची तीव्रता वाढू शकते. मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र येऊ शकतात. वर्ध्यामध्ये 27 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी व संध्याकाळी मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र येण्याची शक्यता आहे. वीज गर्जना, वाऱ्याची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक भागात पावसाची मात्रा काही ठिकाणी जास्त असू शकतो, तर काही भागात पावसाचा कालावधी कमी असू शकतो. असं विभिन्न वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. नागपूरमध्ये 27 सप्टेंबरला स्ट्रॉंग थंडरस्टॉर्म, हेवी रेन होण्याचा अंदाज आहे. अंदाजे 39 मिमीपर्यंत पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर 14 डेज फॉरकास्टनुसार असा अंदाज दिलेला आहे. भंडारा जिल्ह्यात दुपारी ते संध्याकाळी मध्यम जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वीज गर्जना, तडाखेबाज वारे, गेस्टी वाईन्स येण्याची शक्यता आहे. विदर्भ विभागीय इशारा हेवी रेन एक्सेट्रा येथेही लागू करण्यात आलेला आहे. गोंदियामध्ये दुपारी व संध्याकाळी पावसाचे प्रमुख सत्र येऊ शकतात. काही ठिकाणी पावसाची तीव्रता खूप वाढू शकते. वीज आणि वारे यांची शक्यता जास्त आहे. विदर्भ विभागीय इशारे येथेही लागू होतील. चंद्रपूरमध्ये 27 सप्टेंबरला हलका ते मध्यम पाऊस सकाळी सुरू होऊ शकतो आणि दुपारी ते संध्याकाळपर्यंत पावसाची तीव्रता वाढू शकते. वीज गर्जना व वाऱ्यांचा थपटा येऊ शकतो. विभागीय इशारा लागू होण्याची शक्यता आहे. गडचिरोलीमध्ये दुपारी आणि संध्याकाळी पावसाचे सत्र अपेक्षित आहेत. मध्यम ते जोरदार स्वरूपाचे वीज गर्जना, वाऱ्याची तीव्रता वाढण्याची शक्यता लक्षात घ्यावी. या भागातही विदर्भ विभागीय हेवी रेनफॉल एक्सेट्रा इशारे लागू आहेत.